नमस्कार, मी एकविरा भक्त अमोलदादा गुप्ते आणि आज गेलो होतो कोंढणपूरला तुकाई देवीच्या दर्शनाला. तुकाई देवीची यात्रेनिमित्त गेला होतो आणि बघू शकता किती <clears throat> गर्दी होती. आईचं दर्शन पण व्यवस्थित झालं आणि आतमध्ये सजावट केली होती आईच्या दर्श यात्रेनिमित्त. आणि इथं काही छबिना वगैरे आला होता. मी पाया वगैरे पडलो तिथल्या देवांच्या आणि पाया वगैरे पडलो, तिथं जोगवा वगैरे दिला आणि तिथं गणपतीचं दर्शन घेतलं, तिथल्या देवाचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. त्याच्यानंतर ना इथं हे अशा बघा, इथं गायमुख आहे. इथं छबिना आला होता, छबिना पाहिला आणि देवीचं दर्शन घेऊन चला.